आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
बंडगार्डन रेल्वे स्टेशनच्या बाहेरील परिसरात तब्बल 69 लाख रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्यांची जबरी चोरी करणाऱ्या राजस्थानमधील रेकॉर्डवरील गुन्हेगारास पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने राजस्थानमधून अटक केली आहे. अटकेनंतर त्याच्याकडून तब्बल 22 लाख रुपये किमतीचे 249.50 ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. इतर आरोपींचा शोध अजूनही सुरू आहे. ही घटना 11 जून 2025 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास घडली. मुंबईवरून पुण्यात आलेल्या एका नामांकित सराफा पेढीच्या कर्मचाऱ्याकडे असलेले सुमारे 740 ग्रॅम वजनाचे 69 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने बंडगार्डन रेल्वेस्थानकाबाहेर जबरदस्तीने चोरून नेण्यात आले होते. यासंदर्भात बंडगार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासात गुन्हे शाखा युनिट 2च्या अधिकाऱ्यांनी तांत्रिक साधनांच्या मदतीने व गुन्हेगारांच्या पार्श्वभूमीचा अभ्यास करून या चोरीत राजस्थानमधील रूपसिंग गुलाबसिंग रावत वय 31 वर्षे राहणार देलरा थाना दिवेर तहसील आमेट जिल्हा राजसमंद राजस्थान याचा सहभाग असल्याचे निष्पन्न केले. रूपसिंग हा परराज्यातील आणि पूर्वीपासूनच गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला असल्यामुळे त्याचा शोध घेणे पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने 12 जूनपासूनच राजस्थानमध्ये त्याच्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवत सापळा रचला. तो पोलिसांना चकवा देत होता, मात्र स्थानिक पोलिसांची मदत व गुप्त बातमीदाराच्या माहितीच्या आधारे 26 जून रोजी राजस्थानमधील देवेर येथे त्याला अटक करण्यात आली. अटकेनंतर त्याच्याकडून 249.50 ग्रॅम वजनाचे सुमारे 22 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. उर्वरित चोरीस गेलेला मुद्देमाल व त्याचे इतर साथीदार कोठे आहेत याचा तपास सुरू असून पोलीस अधिक तपशील गोळा करत आहेत. या कारवाईमुळे पुणे पोलिसांनी एका मोठ्या जबरी चोरीचा छडा लावण्यात यश मिळवले असून सोन्याचा महत्त्वाचा हिस्सा हस्तगत करण्यात आला आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या आरोपींना शहानिशा करून त्वरित अटक करण्यामध्ये पुणे गुन्हे शाखेची कार्यक्षमता पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, पोलीस उपआयुक्त अतिरिक्त प्रभार गुन्हे विवेक मासाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंजम बागवान, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रताप मानकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कवठेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल रसाळ, पोलीस अंमलदार संजय जाधव, शंकर नेवसे, उज्ज्वल मोकाशी, शंकर कुंभार, निखिल जाधव, साधना ताम्हाणे, ओमकार कुंभार, अमोल सरडे, गणेश थोरात, विनोद चव्हाण, नागेश राख, पुष्पेंद्र चव्हाण, विजय पवार, संजय आबनावे यांनी केली आहे.